नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने अवैध व्यवसायांवर धडक कारवाई केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार चांदवड, पेठ, इगतपुरी आणि मालेगाव येथील पोलीस ठाण्यांच्या हद्दीत अंमली पदार्थ आणि गुटख्याच्या अवैध विक्रीवर छापे टाकण्यात आले. चांदवड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लेंडीहाटी परिसरात छापा टाकून राहुल बाळू पवार याच्या ताब्यातून तीन किलो चोवीस ग्रॅम गांजा जप्त केलाय, ज्याची किंमत साठ हजार चारशे ऐंशी रुपये आहे. त्याच्या विरुद्ध एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. चिकाडी ते भनवड रोडवर मारुती इको कार एम एच पंधरा एच जी शून्य सहा सात एक मध्ये अवैध गुटखा वाहतूक करताना पांडुरंग राघव बागुल, वय अडतीस वर्ष, याला अटक करण्यात आली आहे. त्याच्या ताब्यातून एकूण दोन लाख चार हजार नऊशे चार किमतीचा विमल व व्ही वन गुटखा आणि एकूण सहा लाख चार हजार नऊशे चार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. इगतपुरी या ठिकाणी बारा बंगला रोड येथील मुजम्मिल कबर सय्यद, वय पस्तीस वर्ष, याच्या ताब्यातून साडेसातशे ग्रॅम गांजा आणि मोबाईल फोन असा एकूण छत्तीस हजार दोनशे वीस किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्याच्या विरुद्ध एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मालेगावमधून कल्लू स्टेडियम परिसरात मोहम्मद आरिफ, मोहम्मद नईम आणि मोहम्मद इरफान, मोहम्मद इस्लाम यांना अल्प्राझोलम औषधाच्या चाळीस स्ट्रीपसह अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरुद्ध एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवायांमध्ये पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने सक्रिय सहभाग घेतला. जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि अप्पर पोलीस अधीक्षक तेलगी तेगबीर संधू यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.